रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
येत्या चोवीस नोव्हेंबरला राज्यव्यापी शाळाबंद आंदोलन, शिक्षकांचा इशारा. सेवेत असणाऱ्या प्राथमिक शिक्षकांनी लागू करण्यात आलेल्या टीईटी परीक्षेविरोधात कोल्हापुरात हजारो शिक्षकांनी रस्त्यावर उतरून यलगार पुकारलाय. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूकमोर्चा काढण्यात आला.
आमदार जयंत आसगावकर, शिक्षक नेते दादा लाड, भरत रसाळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढून टीईटी परीक्षा निर्णयाचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी टीईटी परीक्षेचा निर्णय रद्द होण्यासाठी राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करावी, अन्यथा येत्या चोवीस नोव्हेंबरला राज्यव्यापी शाळाबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. या मोर्चात कोल्हापूर जिल्ह्यातील हजारो शिक्षक, शिक्षिका आणि अनेक शिक्षक संघटना सहभागी झाल्या होत्या.